नमस्कार, मी फार्मसी शुभांगी. आज जाणून घेऊया केस लांब करण्यासाठी सोपा, साधा आणि झटपट केस लवकर वाढण्यासाठी कोणता असा उपाय आहे जेणेकरून हे केस लांब सडक आणि स्मूथ शायनी होतील. चला तर मग उपाय जाणून घेऊया. तर एरंडेल तेल म्हणजेच castor oil हे सगळ्यांना माहिती आहे आणि हे देखील माहिती आहे की castor oil म्हणजेच हे एरंडेल तेल आपण केसांना किंवा आयब्रोजला लावल्यामुळे आपले केस हे वाढतात, लवकर वाढतात, दाट होतात, काळेभोर होतात आणि केसांच्या सगळ्या समस्या हे एरंडेल तेल लावल्यामुळे निघून जातात. पण हे एरंडेल तेल लावण्याची योग्य पद्धत आहे ती पद्धत बऱ्याचदा सगळ्यांना माहिती नसल्यामुळे तुम तुमच्या केसांवर या एरंडेल तेलचा इफेक्ट हा जेवढा पाहिजे तेवढा होत नाही. म्हणूनच तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये योग्य पद्धत सांगणार आहे जेणेकरून तुमचे केस निरोगी होतील, दाट होतील, काळेभोर होतील, त्याचबरोबर झटपट वाढायला लागतील आणि तुम्हाला हवे तशी तुमची केसांची स्वप्नही पूर्ण देखील होतील. तर काय करायचं आहे यासाठी तुम्हाला माझे मेडिसिन यूट्यूब चॅनल याला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक देखील करायचं आहे. तर हे एरंडेल तेल लावण्याची योग्य पद्धत अशी आहे की ही डबल बॉयलर मेथडने आपल्याला हे एरंडेल तेल आपल्या केसांना लावायचं आहे. म्हणजेच ही मेथड कोणती आहे तर एका पातेल्यामध्ये तुम्हाला पाणी गरम करायचं आहे आणि एका वाटीमध्ये हे एरंडेल तेल घ्यायचंय. ही वाटी आपल्याला त्या गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे. एक पाच ते दहा मिनिटं ठेवायची आहे. का ठेवायची आहे? कारण हे जे तेल आहे ते स्निग्ध असतं, म्हणजेच हे घट्ट असतं आणि चिकट असतं. हे तेल आपण डायरेक्ट केसांना लावू शकत नाही. जर डायरेक्ट केसांना लावलं तर चिकट चिकटपणा हा आपल्या केसांवर येतो, आपली चिडचिड होते. त्याचबरोबर आपल्या केसांवर कोंडा किंवा बाहेरची धूळ, डस्ट हे सगळं जाऊन चिकटतं, त्यामुळे आपल्याला हे तेल लावायला नको वाटतं. म्हणूनच तुम्हाला ही वाटी गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे जेणेकरून हे तेल आपलं नॉर्मल तेलाच्या रूम टेम्परेचरला येईल. आता हे तेल जेव्हा नॉर्मल होईल तेव्हा यामध्ये तुम्हाला खोबरं तेल ॲड करायचं आहे आणि हे दोन्ही तेल मिळून तुम्ही तुमच्या फक्त हेडला, स्काल्पला तुमच्या हे तेल लावायचं आहे. केसांना अजिबात लावायचं नाही, फक्त तुमच्या माथ्याला हे तेल लावायचं आहे. ही पद्धत तुम्हाला केस धुवायच्या एक ते दोन तास आधी करायची आहे किंवा तुम्ही ज्या दिवशी केस धुणार असेल त्याच्या आदल्या दिवशी झोपताना तुम्हाला हे तेल लावायचं आहे. आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा तुम्ही ही पद्धत वापरायला चालू.